श्री स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थ महाराजांचा 31 मार्चला प्रकट दिवस आहे. तर तोपर्यंत बऱ्याच महिलांना सेवा करायची असते. तर काही महिलांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, त्यावेळेस त्या महिलांना मग स्वामींची सेवा करायला किंवा पारायण करायला जमत नसेल, तर त्या महिलांनी मग श्री स्वामी समर्थ नामांचा अशा पद्धतीने लिखित नामस्मरण करायचं आहे. कारण की ही जी सेवा आहे तर ही स्वामी महाराजांचे लाडके होण्यासाठी ही आपण स्वामींची सेवा करायची आहे. जेवढे आपण स्वामींचे नामस्मरण करू तेवढे मग आपण स्वामींचे लाडके होऊ. त्यामुळे ही जी सेवा आहे, ज्यांना पारायण वगैरे करणं शक्य होत नाही तर तुम्ही मग कधीपासून पण ही सेवा चालू करू शकता. त्यासाठी वेळकाळ नाही किंवा दिवस वगैरे ठरवलेला नाही. तर ती याबद्दलची सगळी माहिती एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत जेवढं तुम्हाला स्वामीचं लिखित नामस्मरण करता येईल तेवढं मग तुम्ही स्वामीचं लिखित नामस्मरण लाडके होण्यासाठी करू शकता. श्री स्वामी समर्थ.